नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून जे आहे बौद्ध विहाराबद्दल जे आंदोलन चालू आहे, जे का आंदोलन चालू आहे मित्रांनो बौद्धगया या ठिकाणी, त्या आंदोलनाचा आता चांगलाच जो त्या ठिकाणी वातावरण आपल्याला पेटताना दिसत आहे. मित्रांनो, हे जे आंदोलन चालू आहे याची जी गोष्ट आहे आता थेट संसद असेल किंवा लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल, दोन्ही सभागृहांमध्ये व्हायला लागली आहे. लोकसभामध्ये देखील बौद्ध खासदारांनी त्या ठिकाणी चांगलंच मोठ्या प्रमाणात आवाज उठवण्याचं काम केलं, तर त्यासोबत ज्या मित्रांनो अनेक बौद्ध आमदारांनी देखील विधानसभेमध्ये देखील आवाज उठवण्याचं काम केलं आहे. तर सर्वात अगोदर पाहूया मित्रांनो खासदार चंद्रकांत हंडोरे काय म्हणतात. त्यांनी जे आहे थेट त्या ठिकाणी लोकसभेमध्ये आवाज उठवण्याचं काम केलं आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी जे आहे थेट त्या ठिकाणी मागणी केली की हा जो कायदा आहे बीटी कायदा, त्यामुळे हे सर्व काही प्रकरण चालू आहे तो रद्द करण्यात यावा आणि ते महाबोधी बुद्धविहार जे आहे ते बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. तर सर्वात अगोदर पाहूया ते काय म्हणतात.
Demand to abolish Bodh Gaya Temple Act 1949.
सभापति महोदय, उपसभापति महोदय, हजारों वर्ष पूर्व भारत देश के महान राजा सम्राट अशोक ने भगवान बुद्ध के विचारों का प्रचार प्रसार और अमल करने के लिए बिहार के गया जिले में भगवान बुद्ध का भव्य मंदिर बनाया। बिहार सरकार ने 1949 में बौद्ध गया मंदिर के बेहतर प्रबंधन के लिए बोध गया टेम्पल एक्ट बनाया। इस अधिनियम के अनुसार मंदिर प्रबंधन समिति के कुल 9 सदस्य की समिति बनी। उनमें 4 सदस्य हिंदू और 4 सदस्य बौद्ध और गया जिले के कलेक्टर ये पदासीन अध्यक्ष रहते हैं। कुछ सालों से मंदिर समिति के सदस्य में मंदिर को लेकर गंभीर मतभेद चल रहे हैं। बौद्ध गया मंदिर व्यवस्थापन के कुछ सदस्यों ने सत्य, अहिंसा, सद्भावना, करुणा, प्रेम यह भगवान बुद्ध की विचारधारा को नष्ट करने का षड्यंत्र रचा है, शुरू किया है। ये बात जब देश के बौद्ध समुदाय में फैली तब तमाम बौद्धों ने मंदिर समिति बर्खास्त करके बौद्ध मंदिर का संपूर्ण प्रशासकीय नियंत्रण बौद्ध समुदाय को दिया जाए ये मांग की और देश भर आंदोलन शुरू किए। सभापति महोदय, आज सभी धार्मिक संस्थानों के, चाहे मंदिर हो, मस्जिद हो, चर्च हो या गुरुद्वारा हो, आमतौर पर अनेक उनके संबंधित समुदाय द्वारा प्रबंधित किए जाते हैं। तो अभी सवाल ये उठता है कि महाबोधि मंदिर जो विश्व भर के लोगों का प्रेरणा स्रोत है, वो अपवाद क्यों बना हुआ है? बौद्ध मंदिर भी बौद्ध जन समुदाय को सौंप देना चाहिए, जबकि केंद्र सरकार ने अनेक कालबाह्य ब्रिटिश अधिनियम रद्द किए हैं। इसी तरह बिहार सरकार के साथ विचार विमर्श करके बौद्ध गया मंदिर अधिनियम 1949 रद्द करे, बौद्ध समुदाय को यह मंदिर का प्रबंधन देने के लिए एक नया कानून निर्माण करने की मांग आपके माध्यम से मैं केंद्र सरकार को करता हूं। सभापति महोदय, माननीय पंतप्रधान मोदी जी जब अब्रॉड में जाते हैं तो वहां कहते हैं कि मैं बुद्ध की भूमि से आया हूँ। उन्होंने भगवान बुद्ध के पवित्र स्थल को जोड़ने के लिए बुद्धा सर्किट शुरू किया। हमारे नेता खड़गे साहब, इनके नेतृत्व में कर्नाटक में अत्यंत भव्य दिव्य ऐसा बुद्ध विहार की स्थापना भी की गई है। तो ये महान अनुभव जब देश देश में भगवान बुद्ध का विचार का काम करते हैं तो बिहार के कुछ लोग ऐसा जो काम कर रहे हैं वो गलत है। तो मेरी मांग है कि उस 1949 का जो एक्ट है उसको एबोलिश करना चाहिए और नया कानून बनाना चाहिए। धन्यवाद।
धन्यवाद। माननीय श्रीमती रेखा शर्मा, माननीय श्रीमती Rekha Sharma demand to implement creche policy across the country to support working mothers and strengthen women's participation in the workforce.
Thank you, sir.
त्यांच्यानंतर मित्रांनो, या प्रकरणामध्ये आवाज उठविण्याचं काम जे केलं ते बळवंत वानखडे यांनी केलं आहे. बळवंत वानखडे यांनी देखील त्या ठिकाणी लोकसभेमध्ये आवाज उठविण्याचं काम केलं आणि त्यासोबत बीटी कायदा जो आहे तो रद्द करण्यात यावा आणि त्या ठिकाणी जो काही ती कमिटी नेमण्यात येते त्या कमिटीमध्ये ज्याप्रमाणे ज्या आहे मित्रांनो बौद्ध लोकांना ॲड केलं जातं, त्यानंतर इतर सवर्ण जातीच्या काही लोकांना ॲड केलं जातं, जिल्हाधिकारी जो असतो त्याला देखील त्या ठिकाणी ज्या मित्रांनो एक व्यक्ती म्हणून त्या कमिटीमध्ये घेण्यात येतं. अशा प्रकारचा जो काही कायदा आहे त्यामुळे बौद्धांवरती अन्याय अत्याचार होतोय, त्यामुळे तो कायदा लवकरात लवकर रद्द करण्यात यावा अशी मागणी त्यांनी देखील केली आणि त्यासाठी त्यांनी देखील लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणात आवाज उठविण्याचं काम केलं आहे. तर पाहूया ते काय म्हणतात.
माननीय सदस्य श्री बलवंत बसवंत वानखेड़े जी.
धन्यवाद अध्यक्ष महोदय।
कैमरा घुमाओ।
महाबोधि विहार के लिए मुक्ति के आंदोलन के लिए काफी दिनों से आंदोलन चल रहा है। अध्यक्ष महोदय, बौद्ध समाज महाबोधि महाविहार के बुद्ध गया के मुक्ति के लिए बड़ा कदम उठाया उन्होंने। इसमें से बीटी एक्ट 1949 को रद्द करने और महाबोधि महाविहार का प्रबंधन बौद्ध समुदाय के हाथों में सौंपना, ये उनकी मांग है। अध्यक्ष महोदय, मेरी मांग यह है कि बोधगया टेम्पल एक्ट 1949 खत्म हो, बीटीएमसी के सभी मेंबर बौद्ध हो और अनशन पर बैठे हैं जो भिक्षु है उन पर जो अन्याय हो रहा है वो काफी उन पर का अन्याय रोका जाए। और अध्यक्ष महोदय, मंदिर, मस्जिद, गुरुद्वार उनके उनके ताबे में है, उनके धर्म के धर्मगुरु के ताबे में है, तो फिर बुद्ध गया बोधि महाविहार बुद्ध के ताबे में क्यों नहीं? अध्यक्ष महोदय, मैं तुम्हारे माध्यम से यही सरकार से विनती करूंगा, अनुरोध करूंगा कि केंद्र सरकार इसमें ध्यान दे और जल्द से जल्द कदम उठाए और बोधि महाविहार बौद्ध के हाथों में सौंपा जाए.
माननीय सदस्य श्री
यानंतर ज्या मित्रांनो नितीन राऊत जे की काँग्रेसचे नेता आहेत त्यांनी देखील आवाज उठवण्याचं काम केलं. त्यांनी देखील सभागृहामध्ये आवाज उठवला. त्या ठिकाणी त्यांनी जो आहे बीटी कायदा जो आहे तो रद्द करण्यात यावा, परंतु त्यासोबत गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहत आहोत बौद्ध धर्मावरती अनेक प्रकारचे अन्याय अत्याचार केले जात आहेत. त्यासोबत ते बोलत असताना त्यांनी अनेक प्रश्न मांडले. तर सर्वात अगोदर पाहूया ते काय म्हणताय.
राऊत साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, आपल्या राज्यामध्ये बौद्ध समाजाची लोकसंख्या सगळ्यात मोठी आहे आणि आजच्या घडीला हा समाज राज्याच्या सर्व धार्मिक याच्यामध्ये तिसऱ्या क्रमांकावर मोठा समाज आहे.
7 आणि 14 जो तालिकाला सांगा की 6 नंतरच्या वर देऊ नका, सरळ दुसरं बुक करा.
आम्ही सगळे लोक बौद्ध धर्माचे पालन करीत असतो. अध्यक्ष महोदय, बौद्ध समाजाचे सर्वात मोठे, धर्माचे सर्वात मोठे व अग्रणी असे पवित्र स्थान म्हणजे बिहार येथील बौद्धगयामधील महाबोधी महाविहार.
तालिकाला बोलवा, तालिका देतो, बसा. हो देतो, त्यांच्यानंतर बोलायला लागेल.
त्याच्या मुक्तीसाठी सध्या आंदोलन सुरू आहे.
काय
अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी 1990च्या दशकामध्ये आमचे बौद्ध धर्मगुरू पूज्य भंते आर्य नागार्जुन सुरेश ससाई यांच्या नेतृत्वातील महाराष्ट्रातील हजारो बौद्ध समाजाच्या लोकांनी बिहारमध्ये जाऊन आंदोलन केलं.
12:15, 1:30 वाजता, 1:30 वाजता, 1:30 ते 4:30, 4:30 ते 5 म्हटलं आहे.
अध्यक्ष महोदय, सदर आंदोलन हे आज त्या ठिकाणी पुन्हा सुरू आहे आणि ते देशभर पेटलेलं आहे.
आणि वाजता
देशाच्या संसदेतही हा विषय त्या ठिकाणी उचलण्यात आला. अध्यक्ष महोदय, आज महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांवर या प्रश्नावर ठिकठिकाणी आंदोलन पेटले असून नागपूर, पुणे, औरंगाबाद व इतर ठिकाणी सातत्यानं मोर्चे निघत असून मोठ्या संख्येने बौद्ध समाज बौद्धगया येथील आंदोलनात जाऊन सहभागी होत आहे. अध्यक्ष महोदय, बसेसमध्ये जाऊन सुद्धा हजारोच्या संख्येने बसेस या बौद्धगयाला चालले आहेत. अध्यक्ष महोदय, आज 20 मार्चला बौद्धगया येथील या आंदोलनासाठी पाठिंबा देण्यासाठी नागपूर येथे मोठ्या संख्येने मोर्चाचं आयोजन झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी दीक्षाभूमी ते संविधान चौक असा तो मोर्चा आहे. मला या ठिकाणी निवेदन करायचं अध्यक्ष महोदय, भारतीय संविधानाच्या कलम 25 ते 28 नुसार प्रत्येक धर्माला, जातीला त्यांच्या पवित्र स्थानी पूजा अर्चना करण्याचे अधिकार आहेत आणि हा समाज महाराष्ट्रात मोठा असल्या कारणाने राज्य सरकारनं केंद्र सरकारला यासंबंधी हस्तक्षेप करून बौद्धांचं पवित्र स्थान त्यांना देण्यासंबंधी त्याची मुक्ती करण्यासाठी निवेदन करावं, ही माझी.
चला राऊत साहेब.
तर मित्रांनो आपण पाहिलं डॉक्टर नितीन राऊत यांनी देखील त्या ठिकाणी प्रश्न उचलण्याचं काम केलं आणि त्यासोबत त्यांनी सांगितलं गेल्या अनेक वर्षापासून आपल्या देशामध्ये जे आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये जे आहे बौद्ध समाज हा 3 नंबरवरती असलेली लोकसंख्या असलेला या ठिकाणची जात आहे, परंतु त्यावरती जे आहे मित्रांनो अनेक गेल्या वर्षापासून अन्याय अत्याचार केले जात आहे, त्यांचे अनेक प्रश्न दाबले जात आहेत, त्यांच्यावरती अन्याय अत्याचार केला जात आहे. तर त्यांचे प्रश्न उठविण्याचं काम आमच्याकडनं केलं जातं, त्यांना न्याय मिळवून देण्यात यावं अशा प्रकारची मागणी त्यांनी केलेली आहे आणि त्यांची ही मागणी जी आहे मित्रांनो मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी त्यांनी लावून धरली. त्यासोबत मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो हे तिन्हीचे तिन्ही जे बौद्ध खासदार आमदार होते यांनी तर आवाज उठविलाच, परंतु यासोबत जे आहे मित्रांनो चंद्रशेखर आझाद असतील, त्यासोबत वर्षा गायकवाड असतील, या सर्वांनी जे आहे मित्रांनो लोकसभा विधानसभा या ठिकाणी आवाज उठविण्याचं काम केलं. बौद्ध समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी देखील त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केलेले आहेत आणि त्यासाठी त्यांनी अनेक आवाज उठविण्याचे देखील काम केलेले आहेत.
त्यांचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर खाली कॉमेंट बॉक्समध्ये किंवा त्याचसोबत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वरती आय बटनमध्ये तुम्हाला त्यांचे व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, बौद्ध समाज जो आहे मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेला आहे. महाबोधी बुद्ध विहार जे आहे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं, त्या ठिकाणी असणाऱ्या बौद्ध भंतेंच्या ते ताब्यात देण्यात यावं, ही मागणी आता मोठ्या प्रमाणात जोर धरू लागलेली आहे. तरी मित्रांनो, तुम्हाला सदरील प्रकरणाबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.